ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बहुजन विकास अभियानाचे प्रचंड आसूड सत्याग्रह, विविध मागण्यांचं उपजिल्हा अधिकाऱ्यांना दिले निवेदन. उदगीर तालुक्यामध्ये बहुजन विकास अभियानाच्या वतीनं उपजिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. शंभर कोटी गौण खनिज उत्खनन घोटाळ्याची चौकशी करा. अवैधरित्या उदगीरमध्ये वाळू वाहतूक होत आहे. ती वाळू वाहतूक गेल्या तीन वर्षापासून तहसील कार्यालयाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वरदहस्ते होत आहे. गायरान जमिनीचे प्लॉटिंग करून विकणाऱ्या भूमाफियांवर व बघ्याची भूमिका घेणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर मोका अंतर्गत गुन्हे दाखल करा, अशा मागणीसाठी प्रचंड आसूड सत्याग्रह स्वतःवर कोडे मारून घेऊन शासनाच्या नाकर्तेपणाचा जाहीर निषेध करण्यात आला.
यावेळी उपजिल्हाधिकारी यांनी आंदोलनकर्त्यांच्या भावना ओळखून स्वतः येऊन गेटमध्ये निवेदन स्वीकारलं. आपल्याला न्याय दिला जाईल असं आश्वासन दिलं. यावेळी बहुजन विकास अभियानाचे अभियान प्रमुख संजय कुमार, प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, जिल्हा अध्यक्ष नरसिंग गुरमे, लक्ष्मण आडे, अमोल सूर्यवंशी, आकाश पाटील, रावण भोसले, रवी डोंगरे, गोरख वाघमारे, जावेद शेख, श्याम कांबळे, सय्यद चांदसाब, राजकुमार कारभारी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.